प्रयागराज, दिनांक 29 जानेवारी 2025. चेंगराचेंगरी झाली, पण तिथे अर्धा तास पोलीसच नव्हते. मरता मरता वाचलो. आम्ही महाराष्ट्रातून आलोय. आमचे पैसे गेले, कपडे गेले, आता घरी कसे जाणार? Yogi Adityanath यांनी लोकांना मरण्यासाठी इथे बोलवले का? ही VIP व्यवस्था आहे का? असा सवाल करीत लोकांनी आक्रोश व्यक्त केला. महाकुंभ मेळ्यात मौनी अमावस्येच्या पर्वासाठी देशभरातून कोट्यवधी भाविक अमृतस्नानाकरिता दाखल झाले. भक्तीच्या महापूरच या अद्भुत क्षणी संगम सेवेत गर्क राहाल. मात्र मुख्यमंत्री Yogi Adityanath यांची जीचा महापूरच या अद्भुत सेवेत गर्क राहिली. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास अमृतस्नानाचा ब्रह्ममुहूर्त साधण्यासाठी भाविकांची एकच झुंबड उडाली. यावेळी प्रचंड रेटारेटी, चेंगराचेंगरी होऊन 30 भाविकांचा मृत्यू झाला, तर 100हून अधिक भाविक जखमी झाले. शेकडो भाविकांच्या आक्रोशाने गंगेच्या संगमाचा अक्षरशः थरकाप उडाला. जिकडे तिकडे विखुरलेल्या चपला, बुट, कपडे, इतर सामान आणि आप्त गमावलेल्या भाविकांचा काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश, हंबरडा असे भयानक चित्र होते. या दुर्घटनेने अतीव दुःख झाले. सर्व मृतांच्या कुटुंबियांसोबत माझ्या सहवेदना असून न्यायिक आयोग या प्रकरणी चौकशी करणार असल्याने मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी स्पष्ट केले. तसेच मृतांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची भरपाई देण्याचीही घोषणा केली. दरम्यान संगम तटावर तब्बल 10 कोटींहून अधिक भाविक असल्याने चेंगराचेंगरीची दुर्घटना घडल्याचे Uttar Pradesh चे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी म्हटले आहे.